नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील EC has trust issues but Congress needs a mirror या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेणार आहोत. आजचे जे आर्टिकल आहे ते वोट चोरी हा विषय नेहमीच चर्चेमध्ये असतो. काही दिवसांपूर्वी बिहारचे जे इलेक्शन होते त्यांचा रिझल्ट लागला होता. त्या रिझल्ट नंतर हा विषय परत चर्चेमध्ये आहे, याबद्दल हे आर्टिकल आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Drubbing, DRUBBING, drubbing म्हणजे जोरदार पराभव. Harked back, HARKED, hark, BACK, back, harked back म्हणजे पुन्हा उल्लेख करणे किंवा परत बोलणे. क्यू, CUE, Q म्हणजे संकेत किंवा इशारा. Partisan, PARTISAN, partisan म्हणजे पक्षपाती. Distrust, DISTRUST, distrust म्हणजे अविश्वास. Disrespect, DISRESPECT, disrespect म्हणजे अनादर. स्क्रिप्ट, SCRIPT, script म्हणजे तयार केलेला आराखडा किंवा कथानक. इंटेन्सिव्ह, INTENSIVE, intensive म्हणजे सखोल किंवा जोरदार. रिव्हिजन, REVISION, revision म्हणजे पुनरावलोकन किंवा दुरुस्ती. Electoral rolls, ELECTORAL, electoral, ROLLS, rolls, electoral rolls म्हणजे मतदार यादी. मॉर्फ, MORPHED, morph म्हणजे बदलून गेले किंवा रूपांतर झाले. Verification, VERIFICATION, verification म्हणजे पडताळणी. बर्डन ऑफ प्रूफ म्हणजे पुरावा देण्याची जबाबदारी. Vulnerable, VULNERABLE, vulnerable म्हणजे असुरक्षित किंवा धोक्यातील. Interventions, INTERVENTIONS, interventions म्हणजे हस्तक्षेप. प्रोब, PROBE, probe म्हणजे चौकशी किंवा तपास. Irregular, IRREGULAR, irregular म्हणजे गैरप्रकारयुक्त. Constituency, CONSTITUENCY, constituency म्हणजे मतदारसंघ. Legitimate, LEGITIMATE, legitimate म्हणजे योग्य किंवा न्याय. Addressed, ADDRESSED, addressed म्हणजे संबोधित केले किंवा उचलले. Paper over, PAPER, paper, OVER, over, paper over म्हणजे झाकून टाकणे किंवा लपवणे. Blatant, BLATANT, blatant म्हणजे उघड किंवा स्पष्टपणे चुकीचे. Denialism, DENIALISM, denialism म्हणजे वास्तव नाकारणे. Sheer, SHEER, sheer म्हणजे अगदी किंवा पूर्णपणे. Bad faith, BAD, bad, FAITH, faith, bad faith म्हणजे खोटा हेतू किंवा प्रामाणिकपणा नसलेला दृष्टिकोन. Underlines, UNDERLINES, underlines म्हणजे अधोरेखित करते.
Unchecked, UNCHECKED, unchecked म्हणजे न आवरलेला किंवा नियंत्रण नसलेला. Sparse, SPARSE, sparse म्हणजे खूप कमी किंवा विरळ. Pickings, PICKINGS, pickings म्हणजे मिळकत किंवा मिळालेली संख्या. Record turnout, RECORD record, TURNOUT turnout, record turnout म्हणजे विक्रमी मतदान. Refrain, REFRAIN, refrain म्हणजे वारंवार सांगितलेले वाक्य किंवा मुद्दा. Resonated, RESONATED, resonated म्हणजे प्रभाव पाडला किंवा मनात उतरला. Petitions, PETITIONS, petitions म्हणजे निवेदने किंवा तक्रारी. Confront, CONFRONT, confront म्हणजे तोंड देणे किंवा सामोरे जाणे. Allies, ALLIES, allies म्हणजे मित्रपक्ष किंवा सहकारी पक्ष. Emphasized, EMPHASIZED, emphasized म्हणजे जोर देऊन सांगितले. Welfare delivery, WELFARE welfare, DELIVERY delivery, welfare delivery म्हणजे कल्याणकारी सेवा पुरवणे. Ideological, IDEOLOGICAL, ideological म्हणजे विचारसरणीशी संबंधित. Coalitions, COALITIONS, coalitions म्हणजे आघाड्या किंवा संघटना. Dedicated, DEDICATED, dedicated म्हणजे समर्पित किंवा कटिबद्ध. Evident, EVIDENT, evident म्हणजे स्पष्ट दिसणारे. Fault lines, FAULTLINES, fault lines म्हणजे मतभेद किंवा अंतर्गत तडे. Verdict, VERDICT, verdict म्हणजे निकाल किंवा निर्णय. Apocalyptic, APOCALYPTIC, apocalyptic म्हणजे भयप्रद किंवा विनाशक भविष्य दाखवणारे. Obsessive, OBSESSIVE, obsessive म्हणजे अति आकर्षित किंवा चिकटून पडलेला. Framing, FRAMING, framing म्हणजे मांडणी किंवा प्रस्तुती पद्धत. Accelerating, ACCELERATING, accelerating म्हणजे वेगाने वाढवणे. Narrowing, NARROWING, narrowing म्हणजे कमी होणे किंवा घटत जाणे. Vigil, VIGIL, vigil म्हणजे सतर्कता किंवा जागरूक नजर. Robustness, ROBUSTNESS, robustness म्हणजे मजबूती किंवा टिकाऊपणा. चेक्स अँड बॅलन्सेस म्हणजे सत्तेवरील नियंत्रण यंत्रणा. Air tight, AIRTIGHT, air tight म्हणजे पूर्णपणे बंद किंवा कुठल्याही दोषाशिवाय. Conspiracy, CONSPIRACY, conspiracy म्हणजे कटकारस्थान. लीप टू फार म्हणजे अति वाढवून सांगितलेले दावे. Self serving, SELF self, SERVING serving, self serving म्हणजे स्वतःचा फायदा बघणारे.
Self defeating, SELF self, DEFEATING defeating, self defeating म्हणजे स्वतःलाच हानी पोहोचवणारे. Leadership, LEADERSHIP, leadership म्हणजे नेतृत्व. Initiatives, INITIATIVES, initiatives म्हणजे उपक्रम किंवा प्रयत्न. Lifeless puppet, LIFELESS, lifeless, PUPPET, puppet, lifeless puppet म्हणजे जिवंतपणा नसलेली बाहुली किंवा स्वतःचा निर्णय न घेणारी व्यक्ती. Erratically, ERRATICALLY, erratically म्हणजे अनियमितपणे. Whimsically, WHIMSICALLY, whimsically म्हणजे मनमानी किंवा चंचलपणे. Disengaged, DISENGAGED, disengaged म्हणजे दूर झालेले किंवा सहभागी नसलेले. पॉज, PAUSE, pause म्हणजे थांबा किंवा क्षणभर विश्रांती. Trajectory, TRAJECTORY, trajectory म्हणजे प्रवास मार्ग किंवा भविष्यातील दिशा. धन्यवाद.